तर मुलींनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण जसं पाहिलं तर तशा प्रोसेसनी तुम्हाला एक चांगला अगदी योग्य असा तुम्हाला वाटतंय की हा याच्याबरोबर माझं काहीतरी फ्युचर आहे बाबा, असा एक खरंच मिस्टर राईट सापडला. आता पुढे करायचं काय? <laughs> राईट? सो हा एक मोठा प्रश्न आहे आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत एक या डेटिंगच्या सिरीजमधला हा दुसरा एपिसोड, जिथे आम्ही तुम्हाला सांगणार आहे की कम्पॅटेबिलिटी कशी फाइंड आउट करायची.
म्हणजे आपण जे म्हणतो ना की काय बोलायचं की जेणेकरून कळतं की ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे किंवा हे कुठेतरी जाऊन लीड ऍक्च्युली काहीतरी खरंच भारी होऊ शकतं का, सावधान इंडियाचा एपिसोड होईल, तर हे प्रेडिक्ट करण्यासाठी ही जी स्टॉकिंग स्टेजमध्ये तुम्ही कसं पारखून बघायचं याच्यासाठी आमच्याकडे लिटरली एक ब्लू प्रिंट आहे आणि सिस्टीम ऐकल्यानंतर तुम्हाला अतिशय क्लिअर होईल की how to talk, की जेणेकरून तुम्हाला कळेल की ती व्यक्ती तुमच्यासाठी योग्य आहे की नाही.
Yes, so hello ladies, this is G आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
And this is S.
आम्ही इथे मुलींना लागणाऱ्या अगदी माइंडसेटपासून तर शॉपिंगपर्यंतच्या सगळ्या गोष्टींवर बोलतो. तर तुम्ही आमचे व्हिडिओज नक्की जाऊन बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. So yeah, let's move on to the first point.
तर आपल्या या सिस्टीम मधला की कम्पॅटेबिलिटी डिकोड करायची या सिस्टीम मधला सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आहे की संख्या रेषा कळणं. आता संख्या रेषा आणि ह्याचा काय संबंध आहे असं तुम्ही म्हणाल, let me explain. जसं शाळेत आपल्याला शिकवली होती संख्या रेषा की एक असतो शून्य जो की मध्ये असतो शून्य आणि पॉझिटिव्ह म्हणजे प्लस साईन आणि दुसरं निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह साईन, अशी ही संख्या रेषा असते.
हम्म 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 बरोबर.
तर मला असं वाटतं की माणसाचं पण तसंच असतं, एक असतो शून्य आणि आपल्या काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी असतात आणि आपल्या काहीतरी निगेटिव्ह गोष्टी असतात, करेक्ट?
हम्म हम्म बरोबर.
सो आता आपल्याला प्रत्येक माणसाचा शून्य आणि त्याचं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे माहिती असल्यानंतर आपण सांगू शकतो की हा ही व्यक्ती मला, मी या व्यक्तीला ओळखते कडे. तर शून्य म्हणजे काय?
हम्म हम्म राईट. शून्य म्हणजे कसं की जे आपल्या हातात नसतं, म्हणजे आपण कुठे जन्मलो, आपलं नाव काय आहे, आपलं गाव काय आहे, आपले पेरेंट्स कोणते आहेत, आपण कुठल्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये वाढलो आहोत, कुठल्या फायनान्शियल परिस्थितीमध्ये घडलो आहोत, किंवा तुमची शाळा कोणती आहे, कॉलेज कोणतं आहे, वगैरे वगैरे वगैरे.
हम्म हम्म
बरोबर. या सगळ्या झाल्या अशा गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या हातात खूप कंट्रोल करण्यासारखं काही नव्हतं आणि त्या तुमच्या मूळ आहेत, म्हणजे ते तुमचं मूळ आहे.
हम्म म्हणजे समजा एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या ऑफिसच्या सिनॅरिओमध्ये भेटली तर ऑलरेडी तिचं शिक्षण कुठं झालं होतं, म्हणजे तिचं कॉलेज, त्या व्यक्तीचं कॉलेज, त्यांनी कोणती स्ट्रीम यूज निवडली होती, तो कुठ, म्हणजे काही त्या त्या तुम्ही भेटण्याच्या आधी जे काही घडलं थोडक्यात ते सगळे ऑलमोस्ट शून्य होऊन जातात.
हम्म.
आता तो त्याच्यावर तुमचा काही कंट्रोल नाहीये
आणि त्यावरून आपण एखाद्या व्यक्तीला जज पण नाही करू शकत आणि नाही करायला पाहिजे.
आणि म्हणजे फार नाही करू शकत, म्हणजे इतपत ठीक आहे की हा ही व्यक्ती चांगल्या ठिकाणी शिकली होती किंवा मे बी ती खरंच व्यवस्थित फायनान्शियल बॅकग्राऊंडमध्ये होती आणि बाबा I C S C मध्ये शिकली आणि I I T मध्ये वगैरे गेली, म्हणजे ह्या काही गोष्टी असतात.
हा हा.
काही असतात की त्यांना तेवढं नव्हतं स्कोप, एखादी व्यक्ती तितकं नाही करू शकली, किंवा काही गोष्टी तर अशा असतात की जसं की रिलिजन, तो तर बाय बर्थ अलॉट झालाय, you कॅनॉट do much about it.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ते तर ते तसंच आहे.
मजा करेक्ट.
जर तुम्हाला ते म्हणजे ओळखता आलं पाहिजे की बेसिकली शून्य काय, त्याला किती भाऊ बहीण आहेत काही नाही, म्हणजे थोडक्यात काय त्या व्यक्तीमधल्या म्हणजे एक ठसठशीत फॅक्ट्स किंवा काही गोष्टीच्या बदलता येणार नाहीयेत, तर हे हे म्हणजे त्या व्यक्तीचे सगळे शून्य.
बरोबर.
करेक्ट.
आणि मग आपण जाऊयात संख्या रेषांकडे. जसं तू म्हणलीस की एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह असतं. तर निगेटिव्ह म्हणजे त्याचे अवगुण, दुर्गुण, आणि पॉझिटिव्ह म्हणजे त्याच्या क्वालिटीज, चांगल्या गोष्टी काय आहेत या माणसामध्ये किंवा you know attractive गोष्टी काय आहेत बाबा.
हम्म हम्म आणि आता जसं एक संख्या रेषेचं तू बघतेस का, एक असतं की प्लस वन आणि एक असतं की मायनस वन, म्हणजे वनच आहे बट प्लस आणि मायनस तसंच असतं.
हा.
म्हणजे जर एखादी व्यक्ती फार नीटनेटकी राहते तर त्याच्यासोबत हे येतं की तिला बहुतेक म्हणजे नाही का मेसीनेस आवडत नाही. मग ते जे असतं ना की यार ह्या ह्याचं ना फारच पर्टिक्युलर आहे, ते ह्याच्यामुळे कारण की त्याचा नीटनेटकेपणा पण तुला आवडतो.
हम्म.
तर बेसिकली हे अशा दोन्ही बाजू तुम्हाला कळायला पाहिजे.
बरोबर.
This is what I call की तुम्हाला गुण अवगुण माहिती असणं.
बरोबर.
की म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल की एखादी मुलगी अरे वा काय सुंदर आहे आणि ती सतत टापटीप असते, मग थोडक्यात काय त्या मुलीला मेंटेन करणं पण आलं, तिला तेवढा लवाजवा आला.
हम्म. हो.
म्हणजे हेच म्हणजे एखादा मुलगा तिला अट्रॅक्ट झाला कारण की ती सतत टापटीप असते आणि सतत वेल पॉलिश्ड आणि अगदी म्हणजे नाही का वेल पॉइज्ड असते, सततच ती ग्रूम्ड अप असते, कधी म्हणजे काही डिझास्टर होतच नाही, इतकी ती व्यवस्थित मॅनेज करते.
हो. हम्म.
तर थोडक्यात काय कदाचित मेंटेनन्स येतो त्याच्या मागे.
मग त्याला म्हणजे पार्लरचा खर्च करणं आलं तिच्यासाठी.
हो, म्हणजे त्याच्याबद्दल कंप्लेन करायची कशीकडे.
<laughs>
मग तेच मला वाटतं की जसं प्लस वन मायनस वन आणि प्लस टू मायनस टू तसंच असतं, तर तेही तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की with good things what are the bad sides that comes.
करेक्ट, करेक्ट. तर हे झाले त्या पर्टिक्युलर व्यक्तीचे गुण आणि अवगुण, राईट. आता या पलीकडे जाऊन त्याला जज कसं करायचं किंवा त्याला पारखून कसं घ्यायचं, तर
म्हणजे थोडक्यात काय तो व्यक्ती म्हणजे तो ऍज अ पर्सन काय आहे आणि कोण आहे.
हा ते कसं ओळखायचं, तर आमच्याकडे पाच गोष्टी आहेत. म्हणजे पहिलं तर त्याचं फॅमिली रिलेशन्स, दुसरं म्हणजे त्याचं फ्रेंड्स आणि सोशल सिस्टीम कशी आहे, तिसरी गोष्ट म्हणजे तो त्याचा फेथ कोणता आहे, तो कुठल्या फेथ सिस्टीमवर बिलीव्ह करतो, त्याच्या हॉबीज काय आहेत आणि तो काय कन्झ्युम करतो. या पाच गोष्टींद्वारे आपण त्या माणसाला ओळखू शकतो.
म्हणजे मला वाटतं याच पाच गोष्टींना येऊन जाऊन नाईन्टी पर्सेंट ऑफ the म्हणजे व्यक्तीची पर्सनॅलिटी, आपण म्हणतो ना पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी, ह्याच पाच गोष्टींच्याच अवतीभोवतीच कोणतीही व्यक्तीची पर्सनॅलिटी असते.
हम्म. अवतीभोवतीच
तर आपण स्टार्ट करूयात ह्या पाचही गोष्टींना आम्ही तुम्हाला फोडून सांगतो की म्हणजे नेमकं काय आणि how that impact. पहिली गोष्ट relationships with family.
with family. हा,
तर की बाबा मुळात तो अनाथ होता, त्याला आई वडील होते, त्याला समजा मे बी I नसेल तर ती आई गेली केव्हा होती, किंवा वडील नसतील तर ते वडील केव्हा गेले होते, जर वडील गेले तर मग फायनान्शियली त्या व्यक्तीने कसं स्टेबिलिटी त्याच्या लाईफमध्ये मिळवली, मग हे हे सगळं किंवा त्याशिवाय तो आईला कसा ट्रीट करतो, त्याच्या बहिणीसोबत त्याचे रिलेशनशिप्स कसे आहेत, म्हणजे त्यां किंवा एकंदरीत म्हणजे हा समजा तो फॅमिलीपासून दूर राहतो तर how often he want to go back to visit his family, किंवा त्यांची फॅमिली कितीदा ह्याला येऊन व्हिजिट करते, त्यांचं नातं कसं आहे, ते जेव्हा एकत्र भेटतात तेव्हा कसे विषय होतात, काय रिलेशनशिप आहे, म्हणजे वडिलांना खूपच घाबरून राहतो की एक आदरात्मक भीती आहे, एक आदरात्मक धाक आणि भीती इतपत आहे, आणि रिलेशनशिप बाकी कसं, म्हणजे थोडक्यात या ज्यांच्यासोबत तो म्हणजे नाही का अलॉटेड होता जन्मापासनं, त्यांच्यासोबत त्याचं नातं काय आहे ह्याच्यावर खूप पर्सनॅलिटीचा भाग जोडला जातो.
करेक्ट करेक्ट. धाक. हम्म, हम्म. बरोबर. दुसरं म्हणजे फ्रेंड्स आणि सोशल सिस्टम. आता त्याचे मित्र कोण आहेत, कारण आपल्या आजूबाजूच्या पाच मित्रांनी आपली पर्सनॅलिटी खूप जास्त इन्फ्लुएन्स होत असते.
हम्म. हम्म.
तर त्याचे मित्र व्यसनी आहेत की निर्व्यसनी आहेत, ते बाबा खरंच फायनान्शियली स्टेबल आहेत आणि ग्रोथ माइंडसेटवाले आहेत की ते असेच वाया गेलेले आणि पडलेले आहेत. तुम्ही त्याच्या मित्रांवरून हे पण जाणून घेऊ शकता की जेव्हा त्याला कोणी बघत नसतं, फक्त लॉंडेबाजी चालू असते, तेव्हा तो कसा असतो, तेव्हा त्याची खरी पर्सनॅलिटी काय निघून येते.
हम्म.
बरोबर.
करेक्ट करेक्ट. त्याच्यानंतर तिसरा भाग महत्वाचा म्हणजे तो काय कन्झ्युम करतो. कन्झ्युम करतो म्हणजे कोणत्या पद्धतीचा तो कॉन्टेंट कन्झ्युम करतो. म्हणजे आता हे अजिबातच काही म्हणजे नाही का वावगं राहिलं नाहीये की तू प्रत्येक जण कुठला ना कुठला सबस्क्रिप्शन घेऊन असतो, आणि समजा सबस्क्रिप्शन नसेल घेतलं तर युट्यूबला तुम्ही कॉन्टेंट कन्झ्युम करत असता, तुम्ही रील्स पाहत असता, तुम्ही कुठे ना कुठे काही पुस्तकं वाचत असता, आर्टिकल, तो काय पद्धतीच्या गोष्टी एंटरटेनमेंट म्हणून कन्झ्युम करतो, कोणत्या प्रकारचे मूवीज त्याला आवडतात, म्हणजे थोडक्यात काय तो कशाने इन्फ्लुएन्स्ड आहे.
हो. हम्म.
आपण सगळेजण आहोत आणि तो कोणत्या कोणत्या कॉन्टेंटला कोणाला तो म्हणजे नाही का वरच्या स्थानावर बघतो, कोणाचा म्हणजे नाही का स्वतःला फॅन कोणाला म्हणवून घेतो, ते मला असं वाटतं की
हो. बरोबर. तो आर्टमध्ये किती इंटरेस्ट घेतो बाबा. बरोबर.
समजा आर्टमध्ये नसेल घेत, पण मग समजा तो क्रिकेटमध्ये इंटरेस्ट घेतो तर त्यातलं त्याला कितपत कळतं की म्हणजे तो खरंच म्हणजे नाही का त्याच्यामध्ये तो कोणाला म्हणतो की नाही मला मला रोहित शर्मा आवडतो कारण की त्याने त्याच्यात लिडरशिप स्किल्स आहेत किंवा तो तमुक तमुक, म्हणजे तुला कळेल की तो कोणत्या, समजा तो रोहित शर्माला मानतोय तर कोणत्या व्हॅल्यूमुळे मानतो की नाही बाबा मला ह्या त्याचं हे पटतं की तो कुठल्याही रेकॉर्डच्या मागे पळत नाही आणि त्याला कळतं सॅक्रिफाईस करणं आणि त्याला फास्ट गेमिंग करून एक लीड करणं आणि दिशा दाखवणं हे पटतं.
हां. करेक्ट.
मग तुला इथे कळतंय की त्याच्यासाठी ह्या गोष्टी व्हॅल्यू महत्वाच्या वाटतात म्हणून तो त्याला पेडिस्टलवर ठेवतोय त्या तमुक व्यक्तीला. तर maybe this is what he thinks is the way of living. Correct?
बरोबर, बरोबर.
This is how you जज based upon the content he consume. The next part is
Correct. The next part is की त्याची फेथ सिस्टम काय आहे. म्हणजे तो कुठल्याही रिलिजनचा असेल, तुम्ही हे जाणून घेऊ शकता की तो किती विश्वास ठेवतो देवावर, किती स्पिरिच्युअल आहे, की तो नास्तिक आहे. मग ते तुम्हाला चालणार आहे का, किंवा तुमच्या लाईफस्टाईलला ते जुळून येणार आहे का, तुमच्या घराची आणि त्याची म्हणजे you know ते सगळं अलाईन होणार आहे की नाही.
hmm. आणि आम्हाला अजून एक गोष्ट इथे क्लिअर करायची आहे की एखाद्याची जातपात बघणं, धर्म बघणं हे समजा तुम्हाला तुमच्या दृष्टीने महत्वाचं वाटतो तो तो तुमचा अगदीच वैयक्तिक प्रश्न आहे. जसं एखाद्याला समजा ह्याने फारसा फरक पडत नाहीये पण तुम्हाला पडत असेल तर तुम्हाला उगाच इन्फ्लुएन्स व्हायची पण गरज नाहीये. तुम्ही तुमच्या गोष्टी तुमच्या पद्धतीने डिसाईड करू शकता. म्हणजे अल्टिमेटली तुम्हाला लिव्ह अप करायचंय तिथे.
अगदीच, अगदीच.
त्यामुळे जर एखादी व्यक्ती अशी असेल की नाही माझ्या घरात असं आहे की तमुक रिलिजनचा पण कुठल्याही वेगळ्या कॅटेगरीमधला चालणार आहे, तर मे बी तुम्ही तशा पद्धतीने सर्च कराल, कारण की it is okay.
हम्म.
म्हणजे आता let's just not make chaos out of it.
Correct.
प्रत्येकाच्या प्रायोरिटीज असतात, तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न. You should be okay with whatever system you want to go with. तर ते एक मला महत्वाचं सांगावं वाटतं.
करेक्ट.
आणि आता फेथ सिस्टीम बद्दलच अजून दुसरं असं की जसं तू म्हणाली नास्तिक असणं किंवा तो कशा पद्धतीने म्हणजे नाही का कोणत्या ह्याच्याला बिलॉंग करतो, किंवा थोडक्यात आपण असंही बघू शकतो की कुठलीही म्हणजे नाही का तो कोणत्या पद्धतीच्या श्रद्धास्थानावर स्वतःला पाहतो, म्हणजे त्याला देवाची भीती आहे का बेसिकली, किंवा तो कर्म वगैरे म्हणजे म्हणजे चांगल्या गोष्टी करण्यावर बिलीव्ह करतो का, ऍटलिस्ट हे बघणं.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी डिफाईन करतात तुमच्या फेथ सिस्टीमला.
हम्म.
तुम्ही म्हणजे ज्याला कशाचीच भीती नाही असे लोक मलाच भीतीदायक वाटतात.
<laughs>
तर म्हणजे हा माझा पर्सनल ओपिनियन आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वर्क होतं, ते तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही महत्व द्या आणि त्या पद्धतीने तुम्ही वाटचाल करा. You should be okay with whatever you want to have in life.
Correct correct. So स्वतःला ओळखणं आणि तसाच एक पार्टनर निवडणं हे इम्पॉर्टंट आहे. आता नेक्स्ट आपण बोलूयात हॉबीजवर.
हम्म.
सो त्या व्यक्तीला, जसं आपण याआधीही खूपदा बोललोय की तुम्हाला तुमची एक स्वतंत्र लाईफ असणं किती इम्पॉर्टंट असतं आणि ती ती तुम्हाला तुमच्या हॉबीज थ्रू, तुमच्या काही म्हणजे तुम तुमची काय पॅशन आहे बाबा लाईफमध्ये, you know, त्या त्या गोष्टीतनं तुमचं एक पर्सनॅलिटी डिफाईन होत असते.
हम्म.
तसंच जेव्हा तुम्ही लाईफ पार्टनर निवडायला जाता किंवा बघता तेव्हा चल ठीक आहे की तो खूप आर्टिस्टिक पण नाही आहे, पण तरी पण तो कुठेतरी कशात तरी तो पॅशनेट आहे का, बरं मग त्यासाठी तो काय करतो.
हम्म.
आता तुम तुम्ही म्हणाल की हे का इम्पॉर्टंट आहे, तर उद्या तुमचं लग्न झालं आणि तुझ्यासाठी घर घेणं खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे, आणि जर तुला हे कळलं असेल आधीच की तो जी गोष्ट ठरवतो ना तो करतोच, तर मग त्याच्या मागे लागून तो म्हणजे पॅशन कुठल्याही गोष्टीत दिसू शकते, राईट.
हम्म. हम्म.
सो पॅशनेटली तो घरासाठी तेवढंच करेल मग माणूस पुढे जाऊन, जर जर त्याच्यात ती जिद्द आधीपासून असेल.
हम्म.
सो एक प्रेडिक्शन आपण करू शकतो त्या माणसाचं, असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. म्हणजे हॉबीज आपल्याला अशा डिफाईन करतात इन the sense काय की तुम्ही तुम्हाला हे कळेल की ती व्यक्ती हॉबीजमध्ये आणि स्वतःचं सुख एकट्याने जर म्हणजे मिळवू शकत असेल तर मग ती व्यक्ती परिपूर्ण फील करून तुम्हाला खुश ठेवू शकते. म्हणजे स्वतः जो माणूस अर्धवट आहे किंवा नाखुश आहे तो दुसऱ्याच्या लाईफमध्ये खुशी ऍड करणं वगैरे म्हणजे मला असं फारसं याच्यावर विश्वास नाहीये. तुम्ही परिपूर्ण स्वतः असावं म्हणजे की जेणेकरून तुम्ही दोघं एकत्र आल्यानंतर एक चांगला संसार फुलवाल.
हम्म हम्म.
कारण की कसं असतं लग्नानंतर हे असं नाहीये की म्हणजे नाही का थोडं मी आणि थोडं तू आणि म्हणजे माझ्यात हा हे एम्प्टीनेस आहे आणि ते म्हणजे ते जे सुडो कल्पना आल्यात ना की नाही I feel good with you आणि हे ते, असा संसार नाही घडत. संसार करणं म्हणजे मुलं बाळ सांभाळणं आणि चार गोष्टी करणं, काही साध्य करणं, ह्याच्यासाठी तुम्ही स्वतः परिपक्व असणं आणि स्वतः काहीतरी असणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्यामुळे ती जर व्यक्ती एस्केप घेतेय त्यांच्या डे टू डे लाईफमधनं, तर कोणत्या पद्धतीच्या हॉबीज, उद्या कळलं की तो जाऊन स्ट्रिप क्लबमध्ये असतो, तुला जमणार आहे का माहिती आहे? तर तुला माहिती पाहिजे तो मोकळ्या वेळामध्ये काय करतो. त्यामुळे तीही तुमच्या पर्सनॅलिटीचा खूप मोठा भाग होऊन बसते.
बरोबर.
So that's why so I think this with this जर या सिस्टीम सोबत तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच कळेल की समोरची व्यक्ती तुमच्यासाठी कम्पॅटेबल आहे की नाही. This is S signing off.
And this is G over and out.